नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज जाणून घेणार आहोत राजन आणि गौरीचं रहस्य आणि हे गुपित कसं बाहेर येणार आहे ते सगळं बघण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. आज आपण जाणून घेणार आहोत राजन आणि गौरीचं खरं सत्य, त्यांच्या भूतकाळात नेमकं काय घडलं होतं आणि आता ते सत्य कसं सगळ्यांसमोर बाहेर आलेलं आहे ते आपण पाहूयात. सर्वात आधी तुम्ही पाहिलंच असेल की कामिनीने अन्नपूर्णा आजीला धमकी दिलेली आहे. तिने सांगितलेलं आहे की जर पुढील सहा महिन्यात तुमची नात ह्या घरात आली नाही तर संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावी म्हणजेच अनिकाच्या नावाने करायची, म्हणजे त्यांची स्वतःची नात अनिकाच्या नावावरती होईल. पण आजीने तेव्हा मान्य केलेलं होतं, पण आजोबांना हा निर्णय अजिबात पटलेला नाही. दरम्यान कमळी आणि निंगी आजीला भेटायला आलेले आहेत, पण अनिकाने त्याचा गैरफायदा घेत त्यांना भेटायलाच दिलं नाही आणि शेवटी कमळी आणि निंगी दोघंही तिथून निघून जातात. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की कमळी थेट ऋषी सरांकडे जाते आणि त्यांना आपली अडचण सांगते, कारण कॉलेजमध्ये फी न भरल्यामुळे अनिकाने कमळी आणि निंगीलाच सगळ्यांसमोर अपमानित करून कॉलेजमधनं बाहेर काढलं. इतकंच नाही तर ती कमळीवरती हात पण उचलायला जाते, पण ऋषी सर तिला थांबवतात आणि अनिकाला चांगलंच सुनावतात. तेव्हा अनिकाची खूप बेइज्जती होते. पण खरी गोष्ट आता उघड होते. कमळीच्या आईचं खरं नाव गौरी आहे, पण तिने आपलं नाव बदलून सरोजा असं ठेवलेलं आहे. यामागचं कारण होतं कामिनी आणि तिची मुलगी रागिणी. भूतकाळात राजन सर आणि गौरी यांचं खूप प्रेम होतं. राजन सरांचा व्यवसायही खूप छान चा चालत होता. हे पाहून कामिनी आणि रागिणी हे दोघंही ईर्ष्येने पेटल्या आणि त्यांनी ठरवलेलं आहे की गौरीला कायमचं संपवून टाकायचं आणि तिच्या लहान बाळ म्हणजेच कमळीला पण संपवायचं. त्यांनी गुंडांच्या मदतीने गौरी आणि तिच्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाला म्हणजे कमळीला मारण्याचा कट रचला. अगदी त्यांना जाळून टाकलं असं त्यांनी दाखवलं, पण पण सुदैवाने गौरी आणि कमळी हे दोघंही वाचल्या आणि त्या गावाकडे जाऊन राहू लागल्या. तेव्हाच त्यांनी आपली ओळख बदलली, जेणेकरून कोणालाही सत्य कळू नये. आजवर कामिनीने खूप कपटी कारस्थानं केलेली आहेत, पण तिला हे माहिती नाही की सत्य कायमच लपून राहत नाही. एक दिवस ते बाहेर येरा येणारच आहे. मग तिला तिच्या कर्माची शिक्षा पण मिळणारच आहे. मित्रांनो, हे सगळं सत्य राजन सरांना जर माहिती आहे आणि पूर्णा आजीला पण, पण जेव्हा हे सगळं उघड होईल की कामिनी आणि रागिनी हे दोघांनीही काय कटकारस्थानं करून गौरी आणि कमळीला तिथून हाकलून दिलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जेव्हा राजन सरांना हे सत्य कळेल तेव्हा कामिनी आणि रागिनीवरती कोणती कारवाई होईल आणि पुढील सहा महिन्याच्या आत अन्नपूर्णा आजीला कमळीचं खरी नात आहे हेच समजेल का? हे सगळं बघण्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.